नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. साहित्य संमेलनाच्या पूर्वतयारीची बैठक धम्मसदन देहूरोड येथे यशस्वीरित्या संपन्न. फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळ भोर, जिल्हा पुणे द्वारा डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आयोजित साहित्य संमेलनाची पूर्वतयारी करण्याच्या हेतूने कार्यकारिणी संयोजन समितीच्या वतीने भूमिका मांडण्यासाठी पिंपरी चिंचवड व देहूरोड शहर येथील नागरिकांच्या उपस्थितीत धम्मसदन रमाई विद्यार्थी निवास संकुल, शीतळानगर, देहूरोड येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत आदर्शांचे पूजन झाल्यानंतर सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर धम्मभूमी देहूरोड सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष के एस सूर्यवंशी यांनी प्रास्ताविक करताना संमेलनाची दिशा व उद्देश यावेळी सादर केला. सोबतच वसतिगृहाचे संक्षिप्त माहिती दिली. फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रोहिदास जाधव यांनी गेल्या अकरा वर्षापासून आयोजित संमेलनाचा लेखाजोखा सांगताना संस्थेच्या वतीने केवळ स्थानिक पातळीवर नव्हे तर देश विदेशात राबविण्यात आलेल्या उपक्रमाची विस्तृत अशी माहिती दिली. यावेळी कश्यप साळुंके, माजी प्राचार्य सुदामराव अवचरे यांनी आपली भूमिका मांडली. या महत्त्वपूर्ण बैठकीस विनोद बगाडे, प्रभाकर जाधव, विकास जाधव, अशोक तथा आबा शिंदे, विशाल सावंत, निलेश सावंत, पत्रकार अशोक कांबळे, रजाक शेख, प्रवीण जाधव, रजनीकांत क्षीरसागर, विजय कावळे, लिंबाजी कांबळे, कुमार वाघमारे, अमोल साबळे, सचिन जोगदंड, रेश्मा प्रकाश कांबळे, अनुसया कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे सचिव प्रकाश कांबळे रुईकर यांनी केले, तर संस्थेचे उपाध्यक्ष विठ्ठल गायकवाड यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे विश्वस्त कार्याध्यक्ष अमोल नाईक नवरे, प्रवीण साखरे, सुनील कांबळे, सोनाई मराठे यांनी परिश्रम घेतले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.